Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सध्या रमजानचा पवित्र महिना सुरू आहे. चिमुकले रोजेदार यंदाच्या रमजान पर्वात चर्चेचा विषय ठरत आहेत. यावर्षी मोठ्या प्रमाणावर लहान मुलांकडून रोजा केला जात आहे. अगदी 4 ते 8 वयोगटातील मुलांचा यामध्ये समावेश आहे. मोठ्यांनाही कासावीस करून टाकणारे रोजे लहान मुलांकडून केले जात असल्याने सध्या त्यांच्याबद्दलच सर्वत्र चर्चा सुरू आहे. यंदा 13 ते 14 तासांचा रोजा आहे. इतक्या तासांमध्ये निर्जल रोजा करणे अतिशय जिकिरीचे आहे. त्यात दिवसा कडाक्याचे ऊन जाणवत आहे. असे असताना कुठलीही चिंता न करता चिमुकले निर्धास्तपणे रोजा करत आहेत. सोलापुरातील रील फेम इरफान कुरेशी यांचा 8 वर्षांचा मुलगा अली रजा कुरेशी याने रमजानचा पवित्र रोजा धरून कौतुकाची थाप मिळवली आहे. नवजीवन इंग्लिश मीडियम शाळेत इयत्ता दुसरीत शिकणाऱ्या अली रजा याने रोजा धरल्यानंतर इफ्तारच्या वेळी फुलांचा हार घालून त्याचा सत्कार करण्यात आला. गोडधोड पदार्थ, फळे आणि पंचपक्वानाने दस्तरखान सजवण्यात आले होते. त्यामुळे इरफान कुरेशी यांच्या घरात रमजान ईदच्या आधीच ईद साजरा होत असल्याचा आनंद सर्वत्र दिसत होता. अन्न व पाण्यावाचून 13 तासाचा उपवास अली रजा याने पूर्ण केल्याबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच सोलापुरातील कुमठानाका परिसरातील शेख कुटुंबातील 7 वर्षीय रिफत अबू ताहिर शेख, 7 वर्षीय तुबा तौसिफ शेख आणि 8 वर्षीय अलीना अबू तालिब शेख या चिमुकल्या मुलींनी रोजा धरून अल्लाहप्रती आपली श्रद्धा व्यक्त केली आहे. या तिघींचा नवीन कपडे आणि पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. रमजान पर्वात लहान मुले रोजा धरत असल्याने त्यांच्याकडून इतरांना प्रेरणा मिळत आहे.
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता: माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क 9637777818.